शेतकरी संघटनेच्या, महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण. कापसाला दहा हजार रुपये भाव, कापसाला दहा हजार रुपये भाव, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
भडगाव तालुक्याला, आपल्या भडगाव तालुक्याला काप खरेदी कापूस केंद्र दिलेच पाहिजे. आपल्या भडगाव तालुक्याला कापूस खरेदी केंद्र मिळायलाच पाहिजे. कापसाला दहा हजार रुपये भाव दिलाच पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, सातबारा उतारा कोरा करण्याबाबत केलाच पाहिजे. सोयाबीनला दहा हजार रुपये भाव दिलाच पाहिजे. आणि रब्बी हंगामामध्ये जे ज्वारी, बाजरी, गहू वगैरे जे आहेत ते रब्बीच्या पिकांना एक दोन दोन हजार पंचवीस पासून नाव नोंदणी केलीच पाहिजे. शेतकऱ्यांची मुलं चुकीच्या मार्गाने लागले असल्यामुळे सगळे धंदे बंद करण्यात यावे, केलेच पाहिजे. खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस चा पीक विमा मिळालाच पाहिजे. आणि शेत शेत पाणंद रस्ते शासनाने मंजूर केले आहेत, परंतु तालुक्या लेव्हलवरती त्यांचे काम होत नाही, हे झालेच पाहिजे. शेतकऱ्यांना ह्या रस्त्यांची फार अडचण आहे, त्यामुळे तालुक्या लेव्हलवरती, ग्रामपंचायत लेव्हलवरती हे काम होताना दिसत नाही. त्यासाठी शासनाने आपल्या ग्रामपंचायत लेव्हलला कळवण्यात यावे आणि त्यांना म्हणा चार काठी देऊ नये, रस्ते ताबडतोब केले पाहिजे, असे करावे. माझे दोन शब्द थांबवतो.
वर्गावर ज्यांची उपजीविका आहे ते सर्वच माझ्या बांधवांना मी विनंती करतो, या ठिकाणी जास्तीत जास्त आपण थांबायचंय. मित्र हो, आज महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली, संपूर्ण अधिकारी हे प्रेशरमध्ये आहेत, कारण अधिकाऱ्यांना निर्णय घेण्याचे अधिकार नाही. दुसरी गोष्ट, कापसाला उत्पन्नावर आधारित भाव मिळत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही. आज मका पहा, ज्वारी पहा, कुठले शेतीमाल पहा, त्यांना भाव नाही. आणि शेतीवर प्रक्रिया करणारे जे उद्योग आहेत ते देखील या ठिकाणी बंद पडलेले आहेत. उदाहरणार्थ सांगतो मी, साखर कारखाना आज तीन तीन मंत्री झालेत त्या मतदारसंघात, एकाच्या तोंडात साखर कारखाना चालू करण्याचं म्हणत नाही, त्याविषयी प्रयत्न केले जात नाही. अहो तिथं कोणाचे पोर होते? पाकिस्तानाचे पोर होते का? तिथं ऊस कोणाचा जात होता? आपल्या शेतकऱ्यांचा ऊस जात होता. परंतु तरी देखील या महाराष्ट्र सरकारकडे आपल्या तिघही मंत्र्यांनी विषय घेतलेला नाही. आज परिस्थिती अशी आहे, ग्रामीण भागात शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, शेतकरी उत्पन्न नाही, त्याच्यामुळे शेतकरी देखील म्हणतो की माझी मुलगी शेतकऱ्याला द्यायची नाही. आज शेतकऱ्यांच्या पोरांचं लग्न होत नाही का? शेतीमालाला भाव नाही, त्याच्यामुळे चांगलं जीवन ते जगू शकत नाही, त्याच्यामुळे आज पोरांचे लग्न होत नाही. कदाचित प्रत्येक शेतकऱ्याला एक एक मुलगा आहे आणि त्या मुलाचं जर लग्न झालं नाही तर भविष्यामध्ये शेतकरी जमाती संपणार आहे. सरकार म्हणतो शेतकरी जोडधंदे करा, जोडधंदे करा, मेंढ्या पाळा, बकऱ्या पाळा, गाई पाळा, म्हशी पाळा. अरे बाबा तुम्ही पाळून पाहा ना, सतरा रुपये अठरा रुपये लिटर दूध, पशुखाद्याचे भाव गंगाला मिळतात. आज प्रत्येक शेतकरी पशुधन विकायला निघालेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला परवडत नाही, रोज नाही, तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय. आज शेतकऱ्यांच्या पोरांची इतकी वाईट परिस्थिती आली की दारूच्या आहारी गेले, मेंटालिटी त्यांची खतम झालेली आहे. आज पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षाचे पोरं झालेत, त्यांचे लग्न देखील होत नाही. आता मी देखील शेतकरी, माझी मुलगी देऊ नाही शकत नाही शेतकऱ्यांच्या पोराला. का? मला माहिती आहे माझी अडचण काय, मी किती बरबाद झालोय. आज शेतीमालाला भाव राहिले असते, आमच्या पोरं चांगलं जीवन जगले असते, कदाचित आमच्या पोरांचे लग्न झाले असते. परंतु सरकारचा शेतकरी हा विषय नाही. ग्रामीण भागामध्ये मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, जवळजवळ बंद झालेले आहेत, त्याच्याकडे सरकार लक्ष द्यायला तयार नाही. आणि मी या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की शासनाने या बाबतीत लक्ष दिलं पाहिजे आणि आमच्या शेतीमालाला भाव दिला पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो. दोन शब्द संपवतो. जय जवान जय किसान, इन्कलाब जिंदाबाद. आता तेवढे साहेब.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या.
नाव सांगा तुम्ही.
अ, मी कुणाल कोळी, मंडळ अधिकारी भडगाव, अ, प्रशासनामार्फत इथे निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित आहे. आजच्या अ, संघटनेने जे अ, निवेदन दिलेलं आहे, ज्या त्या रास्त मागण्यात आपण अ, शासनापर्यंत पोहोच प्रशासनामार्फत शासनापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत आणि ते शासनापर्यंत पोहोचवणार आहोत. धन्यवाद.
भडगाव येथे रास्ता रोको आंदोलनामध्ये आम्ही ज्या शासनाकडे मागण्यांची पूर्तता करण्यासाठी जे निवेदन दिलेलं आहे त्या संदर्भात त्यांनी सकारात्मकता दाखवलेली दिसते. परंतु आमच्या ज्या खास करून मागण्या त्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा उतार हा कोरा झाला पाहिजे ही पहिली आमची मागणी आहे. दुसरी जी मागणी आहे, कापसाला दहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. तिसरी जी मागणी आहे, आमचे जे मुलं आहेत, जे आता जे शेतकरी आहेत ते वाममार्गाला लागतंय, तर हे जे काय अवैध त्याची काही धंदे चालू आहेत जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, या संदर्भात पण ही एक आमची आवर्जून मागणी आहे की हे धंदे पण बंद झाले पाहिजे. त्याचसोबत कापसाच्या संदर्भातला जो विषय आहे, जे सीसीआयचे जे केंद्र जे आहे ते बंद केलेले आहेत. आमची मागणी अशी की इथे तरी भडगावला सीसीआयचे केंद्र चालू करण्यात यावे, अन्यथा हे आता रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू असंच या, या निमित्तानं सांगावं वाटतं. आणि विशेष करून हे ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. अद्यापर्यंत शासनाने याच्याकडे सकारात्मक दाखवलेली नव्हती आम्हाला, म्हणून हा शेवटचा टोकाचं पाऊल घ्यावं लागतंय, रास्ता रोको आंदोलन करावं लागतंय. परंतु हे करत असताना शेतकऱ्यांच्या जे काही अडीअडचणी आहेत ते शासन कुठल्याही स्तरावरती समजून घेत नाही. माननीय उप- मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करू, परंतु शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न करता माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं, माननीय उप- उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की माझ्या भाषणामध्ये कुठेही सातबारा किंवा कर्जमाफीचा उल्लेख केलेला नव्हता. आणि माननीय हसन मुश्रीफ साहेब यांनी सांगितलं की आता पुढच्या वेळेस कर्जमाफी करू, तर ही चकवाचकवी शासनाने बंद करावी आणि आमच्या कर्जमाफीकडे गांभीर्याने बघावं, कापसाला दहा हजार भाव द्यावा. आणि जर का हे होत नसेल तर सरळ सरळ आम्हाला गांजा पिकाची लागवड करण्याची परमिशन द्यावी, त्याचं बियाणं उपलब्ध करून द्यावं, आम्ही ते करू. त्याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय दिसत नाहीये. तर माझी शासनाकडे आ- कळकळीची विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि जे शब्द दिलेले आहेत इलेक्शनच्या पूर्वीचे ते शब्द त्यांनी आवर्जून पाळावे. कारण की जर का आपण शब्द देत असतो, शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला, तुम्हाला सत्तेमध्ये आणलं तर त्या सत्तेमध्ये आणल्याचा काहीतरी तुम्ही फलित आमच्या शेतकऱ्यांना द्यावं, एवढंच आज सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. हे रास्ता रोको आंदोलन आता आपण इथे अ, निवेदन दिलेलं आहे साहेबांना, तर आपण हे हो, धन्यवाद.